देशभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेकदा काही जण जीव धोक्यात घालून पाण्यातून वाट शोधण्याचा प्रयत्न करतात. असाच एक गुजरातमधील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक व्यक्ती पुराच्या पाण्यात पुलावर अडकली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला उभे असलेले या व्यक्तीला लोक पाहत आहेत. दुचाकीस्वाराला वाचवण्यासाठी लोक काहीही करू शकत नाहीत. मात्र पुराच्या पाण्यात अडकलेली ही व्यक्ती आरामात हात चोळताना दिसत आहे. ही व्यक्ती तंबाखू खात असावी असं दिसत आहे. पुलावर वेगाने वाहणाऱ्या पाण्यात बाईकस्वार अडकला आहे. मात्र या संकटाच्या स्थितीतही ही व्यक्ती तंबाखू मळताना दिसत आहे. व्हिडिओ कोणत्या शहरातील आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. व्हिडिओला आतापर्यंत एक पॉईंट तीन मिलियनहून अधिक लोकांनी पाहिलाय. लाखो युजर्सनी हा व्हिडिओ लाईक केलाय. पुरात अडकलेला बाईकस्वार वाचला की नाही माहीत नाही, मात्र त्याचा मृत्यू समोर दिसत असतानाही तंबाखू खाण्याच्या कृतीची जोरदार चर्चा होत आहे. भीतीपोटी त्यानं तंबाखू खाण्यास सुरुवात केली असावी असं एकानं म्हटलंय. तर मृत्यूलाही न घाबरता तंबाखू खाताना पाहून अनेक युजर्सनी त्याच्या धाडसाला सलाम केलाय. मात्र तो व्यक्ती नक्की तंबाखू खात होता की नाही हे स्पष्ट झालेलं नाही. मात्र व्हिडिओमध्ये दिसतंय यावरून नेटिझन्सनी तसा अंदाज बांधलाय. बाईकस्वाराच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपले मत जरूर व्यक्त करा.